सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार सुहास बाबर यांचे कट्टर समर्थक व आळसंदचे सरपंच अजित हिम्मतराव जाधव यांनी सत्तेत आलेपासून आळसंद गावचा अक्षरशः कायापालट केला आहे. आमदार सुहास बाबर यांच्याकडून त्यांनी अनेक कामांचा निपटारा करीत आपल्या गावचा विकास साधला आहे. आपल्या या लाडक्या कार्यकर्त्याने काही मागितले तर आमदार सुहास बाबरही त्यांना काही कमी पडू देत नाहीत. वाजर रोडवरील वळणावर गेल्या अनेक वर्षापासून पाणी साठून दुर्गंधी येत होती, पण यावेळी मात्र आमदार सुहास बाबर यांच्या माध्यमातून त्यांनी परिसरातील अनेक घरांना होणारा त्रास कायमचा बंद करण्यात यश मिळवले. सरपंच अजित जाधव यांनी गावाला दाखवून दिले की निवडणुकीवेळी जे जे बोललो ते पूर्ण करीत आलो असून इथून पुढेही गावात असेच काम करीत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. एकूणच आमदार सुहास बाबर यांच्या या लाडक्या सरपंचाची सर्वत्र मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आमच्या आळसंद गावामध्ये अनेक वर्षापासून वाजर रोड लगत असणारा हा कॉर्नर आहे. खरं तर अनेक वर्षाची ही दुर्गंध आज निघते. खरं तर आम्हाला खरंच समाधान वाटतंय. आपल्या Khanapur आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहासभाई यांच्या माध्यमातून आणि आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सहकार्याच्या पाठपुराव्यानं आज खरं तर हे सगळ्यात मोठं काम होतंय. कारण का पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेला पाऊस मोठ्या प्रमाणात होतो त्यावेळेला संपूर्ण नाला पॅक होत जात होता आणि त्याचा त्रास त्या आजूबाजूला असणाऱ्या घरांना त्याचा त्रास होत होता. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात रोगराई होत होती. त्यामुळं आम्हाला एक समाधान वाटतंय की ह्या सर्व लोकांच्या चेहऱ्यावरती एक आनंद होतोय. कारण का तुम्ही बघितलं असेल इथून जाताना देखील कोण कोणी म्हणणार नाही की हे नाला आहे का काय आहे, अशा अवस्था ह्या नाल्याची होती. त्या अर्धवट असणारं काम हे आमच्या आळसंद ग्रामपंचायत आणि ह्या Khanapur आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून खरं तर आज चालू होतंय. त्याबद्दल मी आळसंद ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो.
माननीय सरपंच यांनी हे काम पुढाकार घेऊन अतिशय उत्स्फूर्तपणे सुरुवात केलेली आहे. आणि एक विनंती आहे सर्व नागरिकांना की ज्यावेळेला काम पूर्ण होईल त्यानंतर इथं कुठल्याही प्रकारची घाण करू नये असं मी आपल्या सर्व ह्यांना विनंती करत आहे.
तुम्ही एक घ्या.
खरं तर ही घाण निघताना आम्हाला खरोखर आनंद होत आहे, कारण या घाणीचा आम्हाला भरपूर त्रास इथल्या सगळ्याच लोकांना होत होता.
तुम्ही पण बोला.
त्याच्यावरचे डास वगैरे आम्हाला त्रास देत होते आणि इथली लोक आजारी पडत होते. खरोखरच आनंद होतोय. मी आळसंद ग्रामपंचायतीचा आभार मानत आहे.
मात्र
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.